वैकुंठनाथाची_आरती. शेष चल अवतार तारक तू देवा, शेष चलक अवतार तू देवा, सुरवर मुनिवर भावे करती जनसेवा. कमला रमणा अससी अगणित गुण ठेवा, कमलाक्षा मज रक्षी सत्वर वर द्यावा. जय देव जय देव जय वैकुंठनाथा, आरती ओवाळितो तुझ लक्ष्मीकांता. जय देव जय देवा. हेची निज वैकुंठ म्हणून या ध्याता, दाखविलिसी गुण कैसे सकळीक लोकांते. देखुनिया तुझे स्वरूप सुख अद्भुत होते, ध्याता तुझला श्रीपती डूड मानस होते. जय देव जय देव जय वैकुंठनाथा, आरती ओवाळितो तुझ लक्ष्मीकांता. जय देव जय देवा.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जाते. जय गजानन.